अविश्वास ठरावाने कर्जतमधील प्रश्नांची पोलखोल, दोन आमदार फक्त नावाला, समस्या कायम आहेत नागरिकांच्या पाचवीला. ahilyanagar आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे हे दोन आमदार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात आहेत. हे दोन आमदार असल्यामुळे मतदारसंघातील प्रश्न झपाट्याने मिटतील अशी आशा येथील नागरिकांना होती. मात्र येथील प्रश्न जैसे थेच असल्याची बाब आता उघड झालेली आहे. ही बाब कर्जत नगराध्यक्षांवर दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठरावाच्या वेळी नेते मंडळींनी दिलेल्या प्रतिक्रियांतून शहरात किती प्रश्न आहे हे उघड झालेले आहेत. त्यामुळे दोन आमदार फक्त नावाला, समस्या नागरिकांच्या पाचवीला अशीच म्हणण्याची वेळ आता कर्जतकरांवर आलेली आहे. कर्जत शहरातील पाणी प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे. तो सोडवण्याचे आश्वासन तत्कालीन आमदार सदाशिव लोखंडे, आमदार राम शिंदे व रोहित पवार यांनी दिलेले आहे. परंतु हा प्रश्न अद्यापपर्यंत कायमस्वरूपी सोडवण्यात आलेला नाही. हा पाणी प्रश्न काही अंशी सुटलेला असून तो कायमस्वरूपी मार्गी लागलेला नाही. तत्कालीन आमदार सदाशिव लोखंडे यांच्या कार्यकाळात येथील नागरिकांना पाणी पिण्यास विकत घ्यावे लागत होते. आजही आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे यांच्या कार्यकाळातही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे आमदार कोणी झाले तरी येथील पाणी प्रश्न काही केल्यास सुटणार नाही असेच नागरिक म्हणत आहेत. निवडणुकीच्या काळात येथील प्रश्नावर वादळी चर्चा होते. पाणी प्रश्नावरच निवडणुकाही जिंकल्या जातात. मात्र हा प्रश्न कायमचा सोडवण्यात येईल. येथील आमदार व स्थानिक नेते नेहमीच अपयशी ठरत आहेत. पक्ष बदलाच्या वेळीही तीच मंडळी नेहमीच त्याच मुद्द्यावर तोफ डागून इतर पक्षात जात असल्याचे उदाहरणे कर्जतमध्ये घडलेली आहेत. येथील पाणी प्रश्नावरील राजकारण आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे दोन्ही आमदार झाल्यानंतर मिटेल असे सर्वांना वाटत होते. मात्र पाणी प्रश्नावरील राजकारण आता आणखीनच तापलेले आहे. पाणी प्रश्नावरील राजकारणात राजकीय नेत्यांची पोळी भाजली जात असून सर्वसामान्यांना मात्र आर्थिक झळ सहन करावी लागत आहे. सर्वसामान्यांचा पाणी प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा आता सर्वांमधून व्यक्त होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.